दरवर्षी श्रावण महिन्यापासून सण, व्रत, वैकल्य सुरू होतात. आमचा श्रीसुक्त व भक्ती मंडळाचा ग्रुप असल्यामुळे श्रावणापासून कार्यक्रमाला सुरुवात होते. दिवाळीपर्यंत कार्यक्रम असतातच. सण असल्यामुळे माझी तर खूप धांदल आणि गडबड उडते. दसरा, दिवाळी यामध्ये तर घराची स्वच्छता, फराळ बनवणे, दिवाळीची तयारी या सर्व गडबडीत शरीर व मन अगदी थकून जाते. दिवाळी झाल्यानंतर मन ताजेतवाने करण्यासाठी मी माझे वेगवेगळे प्रयोग करीत असते. त्यामध्ये माझा आवडता विषय म्हणजे मॉर्निंग वॉक. मला तो खूप आवडतो. रविवारी निवांत वेळ असल्यामुळे तळजाई टेकडी, पर्वती व हत्ती डोंगर ही तर माझी आवडती ठिकाणे आहेत. तेथे गेल्यावर मनाची मरगळ जाऊन मन अगदी प्रसन्न होते. निसर्गाच्या सानिध्यामध्ये माझे मन रमते हे मला माहीत आहे. त्यामुळे नोव्हेंबर डिसेंबरमध्ये मी तळजाई टेकडी, पर्वतीला व हत्ती डोंगरामध्ये आवर्जून भेट देते आणि माझी बॅटरी चार्ज करते आणि पुन्हा नव्या जोमाने कामाला लागते. अशी ही ठिकाणं मला मनाला ऊर्जा देतात आणि म्हणतात ना, मन करा रे प्रसन्न, मन सिद्धीचे कारण. तरी तुम्ही पण मन प्रसन्न करून नव्या उमेदीने जगायला सुरुवात करा.
मग मला गव्हर्नमेंटचं लाईन मिळाली. जगताप साहेब भेटले मला, त्यांनी जेलमध्ये काम दिलं. जेलमध्ये काम सुरू केले. ते असे लोक.